अ, वारंवार घडणारे जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस नवी मुंबईमध्ये घडत आहेत याच्या डिटेक्शन करूनच प्रिव्हेंट करायचं अशी जी भूमिका आहे, यामध्ये क्राईम ब्रांचचे सेंट सेंट्रल युनिट, युनिट दोन आणि युनिट तीन यांनी तीन वेगळ्या वेगळ्या आंतरराष्ट्रीय गँग पकडले आहेत. युनिट तीन यांनी अ, बँकेमध्ये वॉच ठेवतात, पैसे घेऊन वा- व्यक्ती बाहेर पडला की त्याच्या हातातली एक तर बॅग खेचणे किंवा कारमध्ये बॅग ठेवली असेल तर कारची काच फोडून बॅग चोरणे आणि जर बाईकमध्ये ठेवली असेल तर बाईकची डिक्की तोडणे. यामध्ये ऑपरेट करणारी जी गँग आहे अशी भरतपूर राजस्थान इथली गँग अ, आपण अ, उघडकीस आणलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन साधारणतः सात गुन्हे त्यांच्याकडनं आपण विविध प्रकारचे डिटेक्ट केलेले आहे. अ, गाडीला नंबर प्लेट नाही न लावता हे आधी जातात, गुन्हा ग- झाला की त्याच्यानंतर गाडीला नंबर प्लेट लावतात, घातलेले कपडे चेंज करतात, आयडेंटिटी लपवण्याचा प्रयत्न करतात. मात्र अ, एकदम टेक्निकल ॲनालिसिस आणि चिकाटीने या गुन्ह्याचा तपास आपण लावलेला आहे आणि याच्यामध्ये बाईक आणि गेलेला मुद्देमाल हा आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे. त्यानंतर युनिट अ, दोन युनिट दोनने एक अ, आंध्र प्रदेशची एक गँग आपण बस्ट केलेली आहे. युनिट सॉरी युनिट तीनने आंध्र प्रदेशची एक गँग बस्ट केलेली आहे. ह्याच्यामध्ये अ, जे लोक बँकेतनं बाहेर येतात किंवा व्यापाऱ्यांकडनं ए पी एम सी मार्केटमधनं जे पैसे घेऊन बाहेर निघतात अशा लोकांच्या पुन्हा गाडीची काच फोडणे किंवा हातातनं बॅग त्यांची चोरणे अशा प्रकारचे गुन्हे हे लोक करत होते. यामध्ये सुद्धा त्यांची बाईक, रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा साधारणतः आपण मुद्देमाल जप्त करून अ, आठ गुन्हे उघडकीस आणलेले आहे. ही भरतपूर आणि राजस्थानच्या मी अ, भरतपूर राजस्थान आणि आंध्र प्रदेशच्या गँगबद्दल बोललो. यानंतर सेंट्रल युनिटने एक तिसरी गँग पकडलेली आहे, ती उत्तर प्रदेशची गँग आहे. हे लोक फक्त मोबाईल अ, शॉपी फोडण्याचं काम करतात रात्रीचे. न्हावाशेवा पोलीस स्टेशन या ठिकाणी एकतीस मोबाईल जे आहेत ते अठरा तारखेला दुकान फोडून चोरी गेले होते. टेक्निकल ॲनालिसिसच्या आधारे धारावीतनं आपण आरोपींना तीन आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये एकवीस मोबाईलसुद्धा जप्त केलेले आहे. एक आरोपी वॉन्टेड आहे. हे- याच्यापूर्वी यांच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत. ते चारही गुन्हे जे आहेत ते मोबाईल शॉपीचे आहे. या पद्धतीने मॅक्सिमम जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहे नवी मुंबई परिसरात घडणारे याचं डिटेक्शन आणि त्यातनंच होणारं प्रिव्हेन्शनचं जे काम आहे ते नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात सुरू झालेलं आहे. Thank you.